चोपडा तालुक्यात सततच्या पाऊस सुरू असल्याने शेतातील पीक अति पावसामुळे पिवळे पडत आहे.
सतत पाऊस पडत असल्यानं शेतातील पाणी बाहेर निघत नाही. तसेच सूर्यप्रकाश पिकांना मिळत नसल्यानं शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेली पीक अतिपावसामुळे पिवळी पडू लागली आहे. सूर्यप्रकाश राहिला आणि पावसानं काही दिवस उघडीप दिली तर शेतातील मशागत शेतकऱ्यांना करता येईल. मात्र सतत पाऊस पडत असल्यानं शेतातील मशागत शेतकऱ्यांना करता येत नाही. सततच्या पावसामुळे शेतातील पीक पिवळी पडत असल्याने पाऊस बंद झाल्यास सूर्यप्रकाश पडल्यावर फवारणी आणि खत देऊन शेतातील पीक परिस्थिती सुधारण्यास शेतकऱ्याला मिळू शकते.
सध्या तर सततच्या पावसामुळे पिकं पूर्ण पिवळे पडायला लागले. निंदणी नाही, खुरपणी नाही, कोळपणी नाही. त्याच्यामुळे शेतांमध्ये तणांचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. देवाने थोडी उसण दिली म्हणजे कमीत कमी कोळपणी, निंदणी तरी होईल. त्याच्यामुळे काय पिकांची वाढ होत नाही आहे, पिवळे पडायला लागले आहेत. ते कमीत कमी थोडं दोन चार आठ दिवस थोडं पावसाने विश्रांती दिली की जेणेकरून शेतकऱ्यांना सर्व मशागतीचे कामं करता येतील.
हं, हं.
हो, निश्चित आहे. त्यांची वाढ नाही झाली म्हणजे उत्पन्नावर परिणाम होतो.
बरोबर.
जेवढी चांगली वाढ तेवढ्या उत्पन्नावरती त्याचा फरक पडतो. तर त्याच्यामुळे अतिपावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसानच आहे.
फरक पडतो. नुकसान आहे.
ते कमीत कमी देवाने एक आठ दिवस जरी हे दिलं, उघडीप दिली तर शेतकऱ्यांना मशागतीचे कामं करता येतील.
उघडीप दिले.